सगळ्यांचं आहे ना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर की नाही आज सकाळपासूनच आहे ना असा पाऊस चालू आहे, म्हणजे ना रात्रभर सुद्धा पाऊस उघडला नाही आणि सकाळपासूनही चालू आहे. आणि पाऊस असल्यामुळे की नाही सगळी कामं बंद आहेत आणि सगळेच घरात आहेत. मुले कॉलेजला जाणार होती, मुलगी ती गेलेली नाही कॉलेजला. असा जोरात पाऊस चालू आहे आणि त्यामुळे की नाही आता म्हटलं ढोकळा बनवावा, कारण मुलं घरी असली म्हणजे त्यांना वेगळं काय ते खावंसं वाटतं. तर आहे ना आता ढोकळा बनवण्यासाठी ना मी ही हरभऱ्याची डाळ ना भिजत घातलेली आहे. जवळजवळ चार तास झाले हरभऱ्याची डाळ मी भिजत घातलेली आणि ना आता छान अशी भिजलेली आहे. आणि आपण एक नाही डाळीच्या पिठाचाही ढोकळा बनवू शकतो, त्याचाही ढोकळा छान होतो आणि इनो घालूनसुद्धा ढोकळा छान होतो. पण मी आता आहे ना ह्या भिजवलेल्या हरभऱ्याच्या डाळीचा आहे ना ढोकळा बनवायला लागलेली आहे. आणि आता हे मिक्सरचं भांडं घेतलेले, तर आहे ना आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी टाकते दोन चमचे साखर. ढोकळ्याला आहे ना तिखट टेस्ट यावी म्हणून आहे ना ह्या दोन तीन मिरच्या आहेत ना कापून घेतलेल्या आहेत, आता ह्याही टाकलेल्या आहेत. हे का नाही एक चमचा भर ना लिंबू सत्व घेतलेले आणि आता हेही टाकून घेते. ह्या वाटीने ना दोन वाट्या ना मी ही हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. तर ह्या चमच्याने आहे ना चार चमचे ना आता आहे ना तेल ओतून घेते. हा हिंग घेतलेला आहे तोही आता टाकून घेते. आणि ना आता हे पहिल्यांदा आहे ना मिक्सरमधनं हलवून घेते. आता आहे ना ह्या मिक्सरच्या भांड्यामधून आहे ना मी हिरवी मिरची आणि साखर सगळं बारीक करून घेतलेले. आता ना ही हरभऱ्याची डाळ आहे ना जी भिजवलेली आहे ती ह्याच्यामध्येच टाकून आहे ना बारीक करून घेते. एका वेळेस आहे ना सगळी हरभऱ्याची डाळ बसत नाहीये, त्यामुळे ना थोडी थोडी करून बारीक करून घेणार आहे. एक आहे ना अर्धी वाटी एक नाही पाणी ओतलेले आणि आता आहे ना हे बारीक करून घेते. नुसती डाळ बारीक केली पहिल्यांदा आणि आता पाणी घालून आहे ना बारीक करून घेते. ही जी काय उरलेली डाळ आहे ना ती आता मिक्सरच्या भांड्यातून आहे ना बारीक करून घेते. हे पीठ आहे ना मी असं वाटून घेतलेले आणि दोन ठिकाणी केलेले, कारण आहे ना एका वेळेस आहे ना मिक्सरमध्ये बारीक होत नाही किंवा वाटलं जात नाही, त्यामुळे दोन ठिकाणी केलेले आणि कुकरच्या भांड्यातही बसणार नाही. आणि आता आहे ना ह्याच्यामध्ये ना सोडा टाकून घेते. तर ना हा अर्धा चमचा आहे ना सोडा मी टाकतेय. आणि ना हे चवीनुसार मीठ आणि ना अजून एकदा आहे ना मिक्सरमधून हलवून घेते. इथे ना हा कुकरचा डबा घेतलेला आहे आणि आता आहे ना त्याला तेल लावून घेते. आणि हे वाटलेलं जे ना मिश्रण आहे ना ते त्यात टाकून घेते.
एका वेळेस का नाही हे सगळं पीठ आहे ना ह्या कुकरच्या डब्यामध्ये बसत नाही, त्याच्यामुळे ना निम्म पीठ ओतलेलं आहे जेवढं बसतंय तेवढं. आणि ना आता हे गरम झालेला जो कुकर आहे त्याच्यामध्ये ठेवून घेते. इथं गॅसवरती ना कुकर ठेवलेला आहे आणि आता ना ही रिंग टाकून घेते. ह्याच्यावरती ना कुकरचा डबा ठेवायचा आहे. ढोकळा होण्यासाठी ना एक वीस मिनिटं लागतील, तोपर्यंत ना ढोकळ्यावरती ना टाकण्यासाठी तडका बनवून घेते. तर त्यासाठी ना मी ही तडका पॅन आहे ना गॅसवरती ठेवलेली आहे. आता ना त्याच्यामध्ये तेल ओतून घेते. हे तेल आहे ना गरम झालेले. आता ह्या तेलामध्ये टाकतेय मोहरी. एक अर्धा चमचा आहे ना मोहरी टाकलेली आहे मी. मोहरी ना आता तडतडली आहे, त्याच्यामध्ये हा टाकलेला आहे कढीपत्ता. एक आहे ना छोटा चमचा आहे ना साखर टाकलेली आहे. हे ना थोडंसं हिंग टाकलेलं आहे आणि ना आता थोडंसं पाणी ओतून घेते. ढोकळ्यावरती ना टाकण्यासाठी ना हे मी तडका तयार केलेला आहे. ढोकळा आहे ना तयार झालाय की नाही हे आता चेक करून घेते. तर त्यासाठी ना मी हा चाकू ह्याच्यामध्ये बुडवलेला आहे आणि चाकू बघा चाकूला काय लागलेलं नाहीये, म्हणजे आता आपला ढोकळा आहे ना तयार झालेला आहे. कुकरच्या डब्यामधून आहे ना मी आता ढोकळा काढून घेतलेला आहे आणि एकदम छान असा स्पंजी ढोकळा झालेला आहे. आता आहे ना थोडासा थंड होऊ देते आणि त्यानंतर आहे ना कापून घेते. ढोकळा आहे ना आता थंड झालेला आहे, तर आता कापून घेते.
ढोकळा ना मी आता कापून घेतलेला आहे. वरून अशी मस्त कोथिंबीर घालतीये आणि ना हा जो काही तडका बनवलेला आहे ना तोही आता टाकून घेते. हा ढोकळा आहे ना बघा किती छान तयार झालेला आहे. एकदम असा स्पंजी ढोकळा तयार झालेला आहे आणि घरच्या साहित्याचा वापर करून आहे ना ढोकळा बनवलेला आहे. तर आता हा ढोकळा तयार झालेला आहे.
मस्त असा आहे ना जाळीदार ढोकळा आहे ना तयार झालेला आहे.
तर आहे ना आता संध्याकाळचा चहाचा चहाही झालेला आहे आणि ढोकळाही तयार झालेला आहे. तर चला आता ढोकळा ना मुलांना देते. हे बघा असा मस्त छान असा ढोकळा तयार झालेला आहे.